नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपण हे कागदी लिंबूचं लोडिंग करतोय. हे लोडिंग म्हटलं तर आपण सांगली जिल्ह्यामधल्या खानापूर तालुक्यातील वेजेगाव या गावासाठी करत आहोत. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. आता इथं स्वतः आपल्यासोबत पैलवान देवकर साहेब आपल्यासोबत आहेत. ते आता सध्या गाडी भरून घेण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आपली आता ही जे लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्याने हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये लोडिंगबरोबरच इतर थोडीशी लिंबूबद्दल माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा आपल्या नर्सरीकडून मिळत असतोय. तर आता जास्त वेळ न घालवता आता हे जे आपलं लोडिंग चालू आहे त्याबद्दल माहिती घेऊया. आता ही आपली लोडिंग जे आहे ते श्री अभिषेक देवकर साहेब हे आता पैलवान आहेत आणि मुक्काम पोस्ट वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या गावचे ते रहिवासी असून त्यांची आता बरीच शेती आहे आणि सर्व शेती त्यांनी फळबागेखाली आणण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यांनी आपला जो कॉन्टॅक्ट आहे तो असाच यूट्यूबवरून घेतलेला आहे. त्यानंतर सल्ला मार्गदर्शन नियोजन सगळं घेतल्यानंतर त्यांनी आपल्याकडं आज येण्याचा निर्णय घेतला आणि आज आता फायनल झाल्यानंतर गाडीसुद्धा आपण लोडिंगला घेतलेली आहे. आता त्यांच्यासोबतसुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहोत पुढं. तत्पूर्वी आता शेतकऱ्यांनी आप हे समजून घ्या की लिंबू म्हटलं तर कागदी लिंबू, मार्केट लिंबू अशा मेन दोन जाती असतात. त्यामध्ये कागदी लिंबू हा जास्त चालतोय मार्केटला, कारण पातळ साल असते, पूर्ण रस निघून जातो आणि ही बियाची रोपं असतात, त्यामुळं झाडाची जी लाईफ आहे ती वीस पंचवीस वर्ष प्लस राहते. लागवड अंतर म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर करायचं आहे. आता साहेबांनी अनुदानसाठी अठरा बाय अठरा अंतर ठेवलेलं आहे आणि आता त्यांची टोटल आपल्याला लिंबूची चारशे झाडं लोडिंग करायची आहेत. अडीच एकरामध्ये त्यांनी नियोजन घेतलेलं आहे आणि खड्डे वगैरे चालू आहेत. आता रोपं गेल्यानंतर दोन चार दिवसामध्ये त्यांचं लावण्याचं प्लॅनिंग आहे. खत पाण्याचं सर्व शेड्यूल किंवा डिटेल माहिती आपण त्यांना ह्या आल्यानंतर सकाळी दिलेली आहे आणि आता आपण फायनली ही गाडी भरायला अशी घेतलेली आहे. तर आता एक दो दीडशे झाडं लोडिंग झालेली आहेत, राहिलेली बाकीची झाडं आपण लोडिंग करत आहोत आणि स्वतः इथं पैलवान साहेब आहेत आपल्यासोबत, गाडी भरून घेत आहेत. आता गाडी दुपारी निघणार आहे इथून, संध्याकाळपर्यंत गाडी अनलोडिंग होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही आपल्याकडं कागदी लिंबू आहे. आता आपल्याकडं तसाच हा अडीच वर्षाचा लिंबू आहे, म्हणजे दहा किलोच्या बॅगमध्ये आणि चार फूट उंची. तसंच आता आपल्याकडं त्याच जातीमध्ये दीड वर्षाचं रोप आहे आपल्याकडं, ते तीन किलोच्या बॅगमध्ये आणि दोन अडीच फूट उंचीचं असं रोप आपल्याला अवेलेबल आहे. आणि आपण आता दुसरी जात म्हटलं तर मार्केट लिंबू आपल्याकडं आहे, तो सुद्धा दीड वर्ष आणि अडीच वर्ष ती कलमी रोपं असतात. मार्केट लिंबू म्हणजे मार्केटला बारा महिने चालणारा बारमाही लिंबूसुद्धा आपण म्हणू शकतो, तो आहे आपल्याकडं, तो ग्राफ्टेड असतोय. तर त्याचे हे प्लांट्स आहेत तर ते बघू शकतो आपण. आणि आता आमच्या इथं आता दोन टीम काम करत आहेत सध्या रोपं भरायचं, कारण रोपांची संख्या जास्त आहे, मोठी बॅग आहे, त्यामुळे आता हे असं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. खराब रोपं बघू शकतो आपण बाजूला काढलेली आहेत आणि अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. तर बघू शकतो आपण आता हे लोडिंग चालू आहे अशा पद्धतीनं. आता हे रोप लावल्यानंतर आपल्याला एक ते दीड वर्षामध्ये लिंबू धरता येतोय, म्हणजे आता ह्या सीझनला नाही पण पुढच्या सीझनला आपल्याला लिंबू धरता येणार आहे. कारण रोपाची स्ट्रॉंगपणा बघितला तर अशी रोपं आपल्याकडे अडीच वर्षाची चांगल्या क्वालिटीमध्ये असतात. शेतकऱ्यांनी रोपं घेत असताना फोटो व्हिडिओ मागवून घ्यायचे आहेत रिसेंटचे, कारण दरवेळेस हे लॉट चेंज होत असतात किंवा सीझन वाईज रोपांमध्ये ग्रोथमध्ये फरक राहतोय, तेवढी काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसार नियोजन करायचं आहे. आता हे बघू शकतो अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. अशा पद्धतीने आता हे फायनल स्टेजमध्ये लोडिंग आलेलं आहे आणि आता साहेबांची इतर झाडंसुद्धा आपल्याला भरायची आहेत, त्यामध्ये फळझाडं आहेत घरगुती खाण्यासाठी घेतलेली अस आहेत. आता अशा पद्धतीनं बघू शकतोय. आपली आता जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात शासन मान्यता अनुदान पात्र खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडं उपलब्ध आहेत. आणि आपल्याकडं शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे, म्हणजे भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आता साहेबांनी रोपं घेण्यापूर्वी आपण त्यांना डेमो बिल पाठवलं होतं, ते बिल अधिकाऱ्यांना त्यांनी विचारलं चालतंय नाही चालतंय, खात्री करून घेतली. बिल चालतंय हे आपल्याला माहीत असतं, पण शेतकऱ्यांची अडचण होऊ नये किंवा परत अधिकारी बऱ्याच गोष्टी असतात त्यामध्ये, त्या आता काय ह्या व्हिडिओमध्ये स्पष्ट बोलणं शक्य नाही, पण समजून जावा तुम्ही. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा बिलसुद्धा त्यांना डेमो पाठवत असतोय. बिल चालत असेल तर खरेदी करा असं आपण सांगतोय, कारण आपल्याला रोपं खपवणे हा आपला उद्देश नसून आपल्याला शेतकऱ्यांना सर्व्हिस महत्त्वाची आहे, कारण बिझनेस हा होत राहतोय. कारण चाळीस ब बेचाळीस वर्ष आपली नर्सरी कार्यरत आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपले कस्टमर आहेत आणि योजनेअंतर्गतसुद्धा बऱ्याच लोकांनी रोपं घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीनं हे आपलं काम चालू आहे. आणि आपला जो स्टाफ आहे तो सुद्धा सर्व अनुभवी स्टाफ आहे आणि अशा पद्धतीने हे जे काम चालतंय, आता आपण स्वतः इथं जे व्हिडिओ बनवत असतोय स्वतः उभं राहून रोपं भरोस्तोपर्यंत थांबत असतोय. ऊन वारा पाऊस हे बारा महिने आपल्याकडे हे काम चालतंय आपल्या नर्सरीमध्ये, सीझनेबल नर्सरी नाही आपली. तर ह्या अशा पद्धतीनं आता हे एका व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नसतंय, त्यामुळे आपण डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट नंबर देतोय तुम्हाला, त्यावर तुम्ही कॉल करून सविस्तर माहिती घ्यायची आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते आणि सविस्तर माहिती घेतल्यानंतर लागवड करायला आपल्याला सोपं जातं आहे. लागवडीपासून ते बाजारपेठेपर्यंत सर्व आपण गायडन्स हा करत असतोय. आता आपला जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.